वार्ना न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा नमस्कार कालच नांदी गावातून आपल्या आपल्या सर्वांची लाडकी हत्मी महादेवी तिला पेटाच्या तक्रारीवरनं कोर्टाच्या आदेशानं नेण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं भावनांचा उद्रेक झाला सगळं गाव गमलं होतं आणि आपला लाडकी हातनी आज आपल्यातनं पुढे जातील हे पाहिल्यानंतर जीव क्रूम काढणारा प्रसंग महाराजांचा चेहरा असेल गावकऱ्यांचे लहानांच्या पासून थोरांच्या पर्यंत सर्व गाव आपल्या कुटुंबातला एक सदस्य परगावी निघालाय काय काय अशा पद्धतीनं एकवटलं होतं आणि परत तिचं दर्शन होत आहे की नाही अशा भावनेत ना। सगळ्या गावांना निरोप देण्यापेक्षा तिची वाट गाव परत त्या ठिकाणी पाहत आहे मी आपला प्रतिनिधी म्हणून हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तो लोकसभेमध्ये आता अधिवेशन सुरू आहे तो उचलावा याच्यासाठी गेल्या आठवड्यावर प्रयत्न करतोय पण मागच्या पूर्ण आठवड्यामध्ये संसद चालली नाही संसद झाली त्याच्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये तो विषय घेता आला नाही याही दोन दिवसामध्ये ऑपरेशन सिंधू वरची राष्ट्रीय पातळीवरची चर्चा असल्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विषयाला त्या ठिकाणी चर्चेला वाव नव्हता मी लवकरच या विषयाला वाचता पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी करणार आहे पण मी पेटासारख्या संस्थांना जे स्वतःला प्राणी मित्र म्हणून घेत आहे त्यांना मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर मानसळलेलं आहे तो प्राणी माणसाळलेला आहे तो तिकडं दुसरीकडं कुठं राहू शकत नाही ती हाती फक्त आणि फक्त नागरी गावामध्येच आनंदाने राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या आशीर्वादामध्येच आणि त्यांच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्येच चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांचीही सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी तुम्ही कारकीभूत ठरणार आहात बेटा स्वतःला जर मित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्यांच्या संरक्षणार्थही आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्याने होतास मांडलेला आहे तुम्ही ती वंतराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी राहिलंय आमच्या बरोबर घरच्या कुटुंबाच्या सदस्यासारखं राहिलंय त्याला इतकं प्रेम त्याचं गावकऱ्यांच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे सध्याचं एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाच्यता फोडू नागपंचमीच्या विषयी कालच एक चांगला महत्वाकांक्षी निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नागदेवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदाने नागपंचमी माझ्या शिराळा गावातील आम नागरिकांनी साधी केली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पाळीव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा तिथं त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे संकृत करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं लोकसभेनं त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा पर पर या ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहे त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन निश्चितच झालेली घटना ही वेदनादायी आहे मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की केसेस त्या लोकांच्यावर ज्या घातलेत त्या भावनाविवार झालेल्या या ठिकाणी समाजाला आपल्यावर तुमच्यावर करायचं आक्रमक त्याला कारण नव्हतं पण आपल्या घरातला सदस्य कोणतरी ओढून घेऊन जात आहे या भावनेतनं खऱ्या अर्थानं तो मनाचा आक्रोश निर्माण झाला आपण कारवाई या सगळ्या लोकांच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांनाही आणि सन्मान्य गृहमंत्र्यांनाही मी या ठिकाणी याच्या बाबतीत माहिती देणार आहे आपण संयम राखा निश्चितपणे एक नागदेवतेची लढाई आपण जिंकलोय आता दुसरी लढाई जी सुरू होतीये ती आपली असणारी लाडकी महादेवी, पर ला महादेवी ला, ला परत घरात आणण्याची आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये यालाही आपल्याला यश येईल आणि महादेवी हत्तीला आपल्याला परत आणण्यामध्ये सर्वांना यश येईल आपण संयमानं पुढे जावं एवढी कळकळीची विनंती आपला प्रतिनिधी म्हणून जसं मला संधी मिळेल तसं पार्लमेंट मध्ये महादेवीचा विषय आपल्या कानावर आल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी देतो धन्यवाद Never miss an update.